मित्रांनो, आज लोणंद येथे भव्य दिव्य ओपनचं मैदान आहे आणि सगळ्यांना आतुरता होती तेजाची. तर अ, विठ्ठल नाना बुध, सप्त हिंद केसरी विठ्ठल नाना बुध आणि अ, आज मैदानात दाखल झाले आणि सोबत आज अ, तेजाला घेऊन आले. अ, आत्ताच मैदानात दाखल झालेत. उद्या काय तेजा आपल्याला कोरेगावच्या हिंद केसरी मैदानात दिसणार नाही आणि आपल्याला तिथे फक्त बुंगाडॉन दिसेल. आज जवळचंच मैदान आहे, फलटणच्या जवळ आहे लोणंद, त्यामुळे आज आपल्याला तेजा आज फलटणच्या मैदानात दिसणार आहे आणि स्वतः सप्त हिंद केसरी विठ्ठल नाना सुद्धा आज मैदानात गाडीच पळवताना दिसतील.